छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयामध्ये manoj jarange patil अनेक दिवसांपासून उपचार घेत आहेत आणि उपचार घेत असताना त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे उपचार सुरू आहेत. jarange patil हॉस्पिटलमधून अनेक पत्रकार परिषदा घेत आहेत आणि जरांगे पाटलांच्या उपचाराचा खर्च वीस हजार रुपये आहे. खरंच जरांगे पाटलांच्या उपचाराचा एक दिवसाचा खर्च वीस हजार रुपये आहे का? ही माहिती देणारे आहेत navanath waghamare. navanath waghamare यांनी दिलेली ही माहिती की जरांगे पाटलांच्या दिवसाचा एक खर्च वीस हजार रुपये आहे आणि हा वीस हजार रुपये खर्च हॉस्पिटलला कोण देतंय, ही सगळी माहिती जर तुम्हाला पाहायची असेल तर हा व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा.
आणि जरांगे गेले गॅलेक्सी हॉस्पिटलला पंधरा पंधरा वीस वीस दिवस पडून राहायला लागला. एका दिवसाचा खर्च वीस पंचवीस हजार रुपये असेल, मग या खर्च कोण देतं?
छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयामध्ये एखादा पेशंट उपचार घेत असेल तर त्या एका पेशंटचा एक दिवसाचा खर्च खरंच वीस हजार रुपये आहे का? navanath waghamare यांच्यापर्यंत जी माहिती पोचली की jarange patil उपचार घेत असताना उपचाराचा एका दिवसाचा खर्च वीस हजार रुपये आहे, jarange patil स्वतःला गरीब समजतात, तर मग हे वीस हजार रुपये दिवसाचे कोण देतो, अशा प्रकारचा बालिश प्रश्न पडणारा माणूससुद्धा बालिशच असू शकतो आणि ते आहेत navanath waghamare. स्वतःला मी किती obc चा नेता आहे हे दाखवण्याची शर्यत सध्या obc च्या नेत्यामध्ये लागलेली आहे. आणि राहिला विषय नवनाथ वाघमारेचा, तर छत्रपती संभाजीनगरातील गॅलेक्सी रुग्णालयामध्ये एकदा नवनाथ वाघमारे यांना ॲडमिटच करावं लागेल अशीच अवस्था आता झालेली आहे. manoj jarange patil त्या ठिकाणी ॲडमिट असताना manoj jarange patil हॉस्पिटलचा खर्च देतात का, किंवा मनोज जरांगे पाटलांच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांचा नेमका हॉस्पिटलचा खर्च सगळा कोण करतंय हे तपासण्यासाठी वॉचमॅन म्हणून नवनाथ वाघमारेंना ठेवायचा आहे. मित्रांनो, सध्या नवनाथ वाघमारेंना जर काही काम नसेल तर गॅलेक्सीच्या मालकाला आम्ही फोन करून सांगतो की जिथं वॉचमॅन म्हणून नवनाथ वाघमारेंना ठेवा, कारण नवनाथ वाघमारेंना सध्या jarange patil यांच्यामध्ये जास्त इंटरेस्ट दिसतोय. सकाळी उठलं की jarange patil, झोपताना jarange patil, उठताना jarange patil, खाताना jarange patil. navanath waghamare यांना जरांगे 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 असं म्हटल्याशिवाय झोप येत नाही, जेवण करू वाटत नाही, असा एक नवीन रोग त्यांना झालेला आहे. आणि म्हणून त्यांना एकतर ॲडमिट करून घ्यावं लागेल किंवा त्यांनी गॅलेक्सी हॉस्पिटलच्या बाहेर वॉचमॅन म्हणून काम करावं लागेल, अशी आमच्या maratha समाजाची प्रेमळ भूमिका आहे.
आणि जरांगेला प- म्हणजे काय जरांगे
राष्ट्रपती केला काय, जरांगेचा आजोबा, जरांगेचे वडील, जरांगेचा खापर पंजोबा जरी
manoj jarange patil ॲडमिट असल्यानंतर त्यांनी अनेक पत्रकार परिषदा घेतल्या आणि ह्याच पत्रकार परिषदा कुणाच्या नाकाला झोंबल्या हे मी सांगायची गरज नाही, परंतु आज manoj jarange patil ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत तिथल्या हॉस्पिटलचा खर्च एका दिवसाचा वीस हजार रुपये असतो, अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे navanath waghamare यांनी. त्या नवनाथ वाघमारेला मला सांगायचं आहे की नवनाथ, jarange patil तुझ्या घरी हॉस्पिटलचं बिल मागायला आले नव्हते की पैसे आम्हाला द्या म्हणून. त्या नवनाथ वाघमारेला मला सांगायचंय, manoj jarange patil यांनी maratha आरक्षणासाठी स्वतःच्या शरीराची चाळणी केलेली आहे. maratha समाज manoj jarange patil आणि गॅलेक्सी हॉस्पिटलचे मालक हे किती बिल द्यायचं, काय करायचं हे बघून घेतील. नवनाथ वाघमारेनं मध्ये नाक खुपसायची गरज नाही.